नांदगावला भुजबळांचा मुख्य बुरुज ढासळला, राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार. अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व नांदगाव पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर YP Jadhav यांच्यासह गंगाधरी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच यांच्यासह सर्व सदस्यांचा आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या उपस्थितीत नांदगाव येथील देवाज बंगला आमदार निवासस्थानी शिवसेनेत शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. डॉक्टर YP Jadhav यांच्यासारखे सुशिक्षित व ज्येष्ठ नेते माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणार हे माझे भाग्य समजतो. आपला नेहमी आदर केला जाईल, प्रत्येक निर्णयात आपल्याला सोबत घेतले जाईल असे मत पक्ष प्रवेश वेळी आमदार सुहास अण्णा कांदे यांनी व्यक्त केले. शिवसेना पक्षाच्या वतीने मी आपले स्वागत करतो. यामागील माझ्याकडून आपले मन दुखावले गेले असतील तर दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्याला पुरेपूर मान सन्मान मिळेल असे उपस्थितांना वचन दिले. यावेळी बोलताना डॉक्टर YP Jadhav यांनी यापूर्वी अण्णांच्या विरोधात काम करणे ही आमची अडचण होती, पण आमचे संबंध नेहमी चांगलेच होते. आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही संपूर्ण गावाने अण्णांसोबत यापुढे कायमस्वरूपी काम करण्याचे ठरवले असून आम्ही पक्षप्रवेश करीत आहोत असे मत यावेळी व्यक्त केले. माजी सरपंच सचिन जेजूरकर यांनी यामागे आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या पदरात घ्या आणि आपल्या विकास वाटेवर आम्हाला सामील करून घ्या, आम्ही आजपासून आपले झालो असे मनोगत व्यक्त केले. यावेळी गंगाधरीचे शाखा प्रमुख दिगंबर भागवत, भागीरथ जेजूरकर, भरत इगे, सुनील खैरनार, सोपान जाधव आदी उपस्थित होते.
डॉक्टर सारखे माणूस जर माझ्याबरोबर काम करायला तयार असेल, माझ्या खांद्याला खांदा लावून भावासारखं जर काम करायला तयार असेल तर मी नेहमीच डॉक्टर साहेबांचं मी स्वागत करेल, पक्षातही स्वागत करेल आणि माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून ह्या गटाचं, या गावाचा विकास, या गटाचा विकास, या गणाचा विकास करायचा डॉक्टर साहेबांच्या जर मला काही सूचना असेल तर मी नक्कीच त्याचं पालन करेल असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. आणि मी समजू शकतो की डॉक्टर साहेब असेल, अन्य तुम्ही सर्व असेल, आपल्याला भुजबळांबरोबर का जावं लागलं, का काम करावं लागलं याची नक्कीच मला जाणीव आहे. त्याच्यामुळे मी त्या विषयावर इतिहासात मी कधीच बोलणार नाही, इतिहासात मी कधी जाणार नाही. उलट आपल्यासारखे चांगले लोक माझ्याबरोबर काम करायला तयार झाले याचं मी उलटं भाग्य समजेल का मी भाग्यवान आहे. समाजामध्ये समाजाचं नेतृत्व करणारे, पंचायत समितीचं सभापतीपद, उपसभापतीपद मिळवणारे, भूषवणारे शब्द वापरू आपण, समाजात काम करणारे, या शहरामध्ये स्वतः स्वतःचं अस्तित्व तयार करणारे, त्याच्यानंतर या ग्रामीण भागात स्वतःचं अस्तित्व तयार करणारे असे डॉक्टर आणि डॉक्टरवर प्रेम करणारे आमचे ज्येष्ठ नागरिक दादा, सर्व मंडळी, दत्तूभाऊ असेल, दत्तूभाऊ बी थोडासा काय आता होत राहतं, जाऊ दे काय एवढं.
आमच्या सरपंच ताई असेल, आमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवला, दिगू नानावर आपण सगळ्यांनी विश्वास ठेवला, तर मी आपले सगळ्यांचे स्वागत करतो आणि मी आपल्याला एक वचन देतो, शब्द देतो डॉक्टर साहेब, की आपण नक्कीच आपली मान उंचावेल, आपल्याला अभिमान राहील आणि आपण आमच्या पक्षामध्ये किंवा माझ्याबरोबर काम करताय याची नक्कीच आपल्याला 2 इंच तरी आपली छाती फुगेल, असेच आम्ही आपल्याबरोबर राहू. आणि भविष्यामध्ये या गावाचा, त्या गणाचा, त्या गटाचा जर विकास करायचा असेल तर नक्कीच आपल्याला विचारल्याशिवाय, आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय तो होणार नाही, असे या ठिकाणी आपल्याला शाश्वत करतो. पुनश्च एकदा आपण सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या बरोबर काम करायला डॉक्टर साहेबासारख्यांनी तरी मी खरंच भाग्यवान, बऱ्याच एकदा मी हे शब्द उच्चारतो, मी भाग्यवान समजतो आणि पुनश्च एकदा सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद मानतो. आणि माझ्याकडनं अनावधानाने काही चुकलं असेल का, राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना कधी कधी कोणाला तरी आपल्या वाट्याला बरं वाटायसाठी दुसऱ्याचे नुकसान होते, परंतु कार्यकर्ता असतो, मित्र असतो, काम केलेलं असतं, असंही अनावधानाने इथून पुढे होणार नाही. परंतु इथून मागे जर काही अनावधान झालं असेल तर मी शिवसेना पक्षाच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा आपल्या ह्या पक्षात माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करण्याला आपण तयार झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.